त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारल्या. पूर्ण हे उधळलं, हे उधळता गोळ्या मारलेल्या आहे, पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले, डोळ्यातून तोंडातून रक्त. एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची.
तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन, त्याला सजा करीन. यायचं काय काय मार हा यांना पैसे घेतले साहेब, कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये एक साहेब, माझा दावा आहे.
तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, एन्काउंटर करायचंय, पकडायचंय. पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाऱ्याला, छातीवर पाठीवर दंडात नाही मारत, त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसिद्ध उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरती दरोडा पडला. तारीख होती पंधरा मे. या घटनेमध्ये थोडा थोडका नाही तर तब्बल सहा कोटींचा ऐवज लुटल्याचं समोर आलं. लड्डा कुटुंब ताकदवान आहे. या प्रकरणी नाही म्हटलं तरी पोलिसांवर दबाव होताच आणि अचानक बातमी आली ती संशयित आरोपी असलेल्या अमोल खोतकरच्या एन्काउंटरची. हम सब सिस्टम का हिस्सा है, सिस्टम डिसाईड करता है, अपन सिस्टम फॉलो करता है. नाना पाटेकरांच्या अब तक छप्पन मधला डायलॉग इथे आठवतोय आणि त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमध्ये सिस्टीमवरती प्रश्न उभे राहिलेत आणि कारण ठरले पोलिसांनी केलेला हा एन्काउंटर. अमोल खोतकर गुन्हेगार होताच. यापूर्वी त्याच्यावरती जवळपास दहा गुन्हे दाखल होते, पण पोलिसांच्या कृतीचं काय, त्यावरती अनेक प्रश्न आहेत आणि त्याला कारणही आहेत. नेमकं काय घडलं? या दरोडा प्रकरणामध्ये पाच आरोपी ऑलरेडी अटकेत आहेत, पण पाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी अमोलकडे असल्याचा पोलिसांचा संशय होता. या प्रकरणाचा मास्टरमाइंड अमोलच असल्याची थिअरीही होती. काल रात्री बाराच्या सुमारास हॉटेल साई गार्डनमध्ये तो येणार असल्याची माहिती मिळाली. अमोलसोबत त्याची मैत्रीणही होती. अमोलला पोलीस आल्याचा संशय आला. त्याने गाडीत बसण्याचा प्रयत्न केला आणि गाडी वेगाने चालवायला सुरुवात झाली. काहीही झालं तरी स्वतःसह त्याला मैत्रिणीलाही वाचवायचं होतं, कारण तिच्यासाठी, तिला भेटण्यासाठी तो तिथे आला होता. गडबडीत त्याने गोळीबार सुरू केला. पोलिसांनी उत्तर दिलं आणि याच धुमश्चक्रीत त्याच्या गाडीचं एक चाक हवालदाराच्या पायावरून गेलं. त्याची गाडी बाजूच्या खोल खड्ड्यामध्ये पडली. अमोलचा खेळ संपला आणि पोलिसांनी अमोलला संपवलं.
कोण आहे, काय आहे, कसं आहे माहीत नाही. आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान पंचवीस ते तीस पोलीसवाले घरात घुसले, मध्ये गेले, पूर्ण घरातलं एक ना एक चिंदी त्यांनी खाली काढून फेकली, सगळं बघितलं. घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये. घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे, कुठे आहे म्हटलं अमोल खोतकर, कुठे आहे? तुम्ही त्याला पकडलं ना, कुठे आहे अमोल खोतकर? तो म्हणे थोडंसं इथे लागलं त्याला, खरचटलं, गोळी अशी लागून त्याची चालले गेली, तो अपघात विभागात आहे, थोडंसं नॉर्मल सिरियस आहे, तुम्ही थोडं थांब, आम्ही तुम्हाला सांगतो नंतर. म्हटलं ठीक आहे. आम्ही थोडं थांबलो, आम्ही निवांत झालो, त्याला बाबा ठीक आहे, ॲडमिट आहे, आम्ही येऊन जाऊ. आम्ही आत्ता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले, पूर्ण अपघात विभाग बघितला, सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं. मला काही तो दिसला नाही. मी नर्सला विचारलं, त्यांनी मला इकडे पाठवलं, तो मरून पडलेला आहे. त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारल्या, पूर्ण हे उधळलं, हे उधळता गोळ्या मारलेल्या आहे, पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले, डोळ्यातून तोंडातून रक्त. एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची. पोलीस आहे, त्यांनी गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा, जेलात टाका, शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, एन्काउंटर करायचंय, पकडायचंय. पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाऱ्याला, छातीवर पाठीवर दंडात नाही मारत, त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे, त्याची सुपारी देण्यात आलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, मला न्याय द्या. मी इथून हलणार नाही, मी अन्न पाणी खाणार नाही, मी इथेच बसून राहणार आहे. सीबीआय चौकशी करा, मला प्लीज मला न्याय द्या.
रोज कमायचो आम्ही. मी बी जमीन घेतो वर्ष कमी महिन्यामध्ये दोन तीन लाख रुपये कमवतो मी. एक वावर विकलं तर पाच पाच सहा सहा करोड रुपये. पस्तीस वर्षांना जमीन विकतो मी. ब्रोकर आहे फार मोठा, पूर्ण औरंगाबाद ओळखतो मला. हा. माझ्या पोरानं सुपारी घेतली आणि यानं पोलीसवाल्याला ऑर्डर नाही वर मारायचा, छाती तिकडे तिकडे चार पाच गोळ्या मारून खतम केलं. या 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 ना या ना याला या धरूनच नाही, बांधूनच नाही, न्यायचं असतं. कोर्ट आहे, कोर्ट सिद्ध करीन. तो तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन, त्याला सजा करीन. यायचं काय काय मार. हा, यांना पैसे घेतले साहेब, कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये. एक माझा दावा आहे.
अमोल गुन्हेगार होताच, मी जसं मगाशी म्हटलं तसे त्याच्यावरती गुन्हेही दाखल होते, पण दरोड्याच्या गुन्ह्यात एन्काउंटर हा प्रकार मात्र काहीसा संशयास्पद आहे आणि म्हणूनच काही सवाल उपस्थित होता. अमोल जर पळत होता तर त्याच्या खांद्यालाच गोळी कशी मारली? अमोलची बहीण म्हणते तशी पायावर गोळी का मारली गेली नाही? नुकताच पालकमंत्री संजय शिरसाट यांनी एक आरोपही केला होता आणि त्यांचं म्हणणं होतं छत्रपती संभाजीनगर शहरात पडणाऱ्या चोरी दरोड्यांमध्ये पोलिसांचा सहभाग आहे आणि काही तासामध्येच हा एन्काउंटर होतो. हा फक्त योगायोग आहे का? खोतकरशी झालेली झटापट आणि त्याला रुग्णालयात दाखल केल्याची वेळ अशी कोणतीही सविस्तर माहिती पोलीस आयुक्तांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली नाही. जखमी पोलिसांचं नावही सांगितलं नाही, माहितीही दिली नाही. अमोल खोतकरच्या मैत्रिणीचं पुढे काय झालं याचीही माहिती टाळली आहे. अर्थात महिला म्हणून तिचा तपशील टाळला असता आपण समजू शकतो, पण माहितीही पोलिसांनी दिलेली नाही. मुद्दे अनेक आहेत आणि म्हणूनच अमोल खोतकरच्या एन्काउंटरवरती प्रश्न आहे. प्रत्येक आरोपीला, प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षाही व्हायलाच हवी. न्यायदानाची प्रक्रिया वेगात व्हावी हे सुद्धा खरं आहे, पण म्हणून सिस्टीम बदलून पोलिसांनी न्याय द्यावा हे तुम्हाला पटतंय का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.